विंचूर शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मंगळवारी विंचूर शहरातील मुख्य मार्गावर रॅपिड ॲक्शन फोर्स पोलिसांचा रूट विंचूर पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. त्यानंतर कॉलेज रोड, मारवाडी पेठ, नेहरू चौक, बजरंग मंडळ, सिद्धार्थनगर, बाजार गल्ली असे मार्गक्रमण करीत परत विंचूर पोलीस स्टेशनला रूट मार्च आला आणि समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये दंगा नियंत्रण पोलीस पथक, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक किरण साळुंके, उपनिरीक्षक मोहन पाटील, हवालदार सागर आरोटे, अविनाश सांगळे, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंखे, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.